Swami Samarth, श्री गुरुदेव दत्त. विधवा स्त्री बद्दल स्वामी समर्थ महाराजांचं काय मत होतं ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. अक्कलकोटच्या भूमीवर जेव्हा स्वामी समर्थ महाराजांनी चरण ठेवले तेव्हा समाज अंधश्रद्धेच्या जाळ्यात गुंतला होता. विधवा स्त्री म्हणजे अपशकुन अशी विकृती काही लोकांच्या मनात होती. परंतु स्वामी समर्थांनी या विचारात काय मांडले बघा. त्यांनी काय सांगितलं, जिथं माया आहे तिथं मी आहे. त्या काळात स्त्रीचं आयुष्य नवऱ्यावरच अवलंबून असायचं. नवरा गेला की जणू तिचं अस्तित्व संपलं असं लोक समजायचं. विधवा स्त्री मंदिरात गेली की लोक मागे सरकायचे. अशा अंधारात स्वामी समर्थाच्या करुणतेचा प्रकाश उगवला. एकदा अक्कलकोटात एक तरुण विधवाबाई स्वामींच्या दर्शनासाठी आली. तिच्या मनात स्वामी भक्ती होती, पण लोकांनी अडवलं. तू अपशकुन आहेस, स्वामीकडे जाऊ नकोस असे ते लोक म्हणाले. तू दूर उभी राहून नमस्कार कर. स्वामी महाराजांनी तिच्याकडं नजरेनं पाहिलं. ते उठले आणि मोठ्याने म्हणाले, अगं आई, इकडे ये. सगळे चकित झाले. स्वामी तिला आई म्हणाले. लोकांच्या नजरा खाली गेल्या. ती थरथरत त्यांच्या चरणी पडली. स्वामींनी तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, जिवंत असलेली स्त्री कधीच अपशकुन नसते. त्या क्षणी तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. स्वामींनी सांगितलं, देवानं ज्या रूपात जन्म दिला ते पवित्र आहे. विधवा असो वा संसारी, ती माझ्या मातेसमान आहे. ज्याला स्त्रीत दोष दिसतो तो मला ओळखू शकत नाही. हे शब्द संपूर्ण समाजाला जागं करणारे ठरले. त्या दिवसानंतर अक्कलकोटात विधवा स्त्रियांना देवदर्शनाची मोकळीक मिळाली. स्वामी समर्थांनी दाखवलं की भक्तीचा हक्क सगळ्यांना आहे. कोणाचं दुःख लहान नसतं, कोणाचं जीवन अपूर्ण नसतं. प्रत्येक जीव हा देवाचा अंश आहे. स्वामी महाराजांच्या दृष्टीनं पवित्रता मनात असते, नाही की ती वस्त्रात. ते म्हणायचे, शुद्ध मन असलं की देव तिथं प्रकट होतोच. विधवा असणं म्हणजे पाप नाही, तीही माताच आहे. तिचं आयुष्यही देवानंच निवडलेलं आहे. स्वामी महाराजांनी समाजाला विचार करायला लावलं, जर ती अपशकुन असते तर तिला दुःख कोणी दिलं? जर ती दोषी असेल तर तिचं हृदय एवढं निर्मळ का वाटतं? हे प्रत्येक प्रश्न भक्ताच्या मनात उभे राहिले पाहिजे. एक प्रसंगी एक भक्त म्हणाला, स्वामी, ती विधवा आहे. स्वामींनी हसून उत्तर दिलं, मीही संसाररहित आहे, मग मीही अपशकुनी का नाही? लोक निशब्द झाले. महाराजांनी शब्दांनी समाजातील भिंती कोसळल्या. विधवा स्त्रिया त्यांच्या आशीर्वादानं पुन्हा जगायला लागल्या. त्यांना स्वतःवरचा विश्वास परत मिळाला. त्यांच्या आयुष्यात भक्तीचा सूर्य उगवला. महाराज नेहमी म्हणायचे, विधवा म्हणजे वैराग्याचं रूप. तिच्या डोळ्यात देवाचं दर्शन होतं. तिच्या आयुष्यात दुःख आहे, तीच खरी राधिका.
हा संदेश संपूर्ण जगासाठी होता. ते म्हणाले, देव सर्वत्र आहे. तिच्या अंतःकरणात प्रेम आहे, तिथं मी आहे. ती विधवा नाही, ती देवमाया आहे. या वचनांनी हजारो हृदय बदलली. महाराजांनी तिच्या हातून दिवा पेटवून घेतला. लोक आश्चर्यचकित झाले. विधवेचा दिवा? स्वामी म्हणाले, या ज्योतीत माझं तेज आहे. या दिव्याने मंदिर उजळलं आहे. त्या क्षणी समाजानं या पाप पाहिलं नाही, प्रकाश पाहिला नाही. स्वामीच्या करुणतेनं सर्व भेद वितळले. स्त्रीला देवत्वाचं रूप दिलं गेलं. अंधश्रद्धा झुकली, सत्य उभं राहिलं. स्वामी समर्थाचे शब्द आजही अनंतात मार्गदर्शन करतात. त्यांनी सांगितलं, स्त्रीचा अपमान म्हणजे देवाचा अपमान. जिथं करुणा नाही तिथं मी नाही. ही त्यांची शिकवण अमर आहे. एकदा भक्तांनी विचारलं, स्वामी, विधवेचं दुःख कसं मिटेल? स्वामी म्हणाले, ती माझं नामजप करेल तेव्हाच तिचं दुःख नाहीसं होईल. मी तिच्या अंतःकरणात आहे. ती माझीच रूप आहे. विधवा स्त्री म्हणजे संयम, श्रद्धा आणि शक्तीचं प्रतीक आहे. स्वामी समर्थांनी सांगितलं, ती दुर्बळ नाही, ती आधारी आहे. याच संदेश कालातीत आहे. आजही अक्कलकोटच्या या कथा सांगितल्या जातात. विधवा बाईच्या डोळ्यात स्वामींची कृपा झळकते. तिचं आयुष्य भक्तीचं उदाहरण बनलं आहे. लोक म्हणतात, Swami Samarth महाराज खरंच खूप कृपाळू आहेत. स्वामी महाराजांनी कधीच भेदभाव केला नाही. त्यांच्यासाठी प्रत्येक जीव समान होता. गरीब, श्रीमंत, स्त्री, पुरुष सगळे देवाचे अंश आहेत. त्यांना ते सर्व एका नजरेने पाहत होते. त्या काळातील कठोर समाजाने शेवटी नम्रपणे मान झुकवली. महाराजांची करुणा सर्वांना स्वीकारावी लागलीच. लोकांना समजलं, विधवा म्हणजे अपशकुन नाही, ती तर देवीचं रूप आहे. महाराजांच्या शिकवणीत करुणा आणि सत्य यांचा संगम आहे. त्यांनी भक्तीला जात, लिंग, रूप याचं बंधन कधीच मानलं नाही. ते म्हणाले, भक्ती मनात असते, समाजाच्या नियमात. स्वामीच्या कृपेने हजारो स्त्रियांना नवजीवन मिळाले. त्यांनी भक्तिमार्ग निवडला. स्वामी महाराजांनी सांगितलं, विधवा स्त्री माझ्या शक्तीचं रूप आहे. ती दुःखातूनही प्रेम देते, म्हणून ती श्रेष्ठ आहे. जिथं ती रडते तिथं मी हसतो. जिथं ती नाम घेते तिथं मी प्रकट होतो. आजही स्वामींच्या पादुकाजवळ अनेक विधवा स्त्रिया बसतात. त्यांच्या डोळ्यात श्रद्धेचं तेज असते. त्या म्हणतात, स्वामी आमचं घर आहेच. हा विश्वास त्यांचा आधार आहे. Swami Samarth म्हणाले होते, संसार संपला म्हणजे आयुष्य संपत नाही. वैराग्य सुरू झालं म्हणजे परमेश्वर जवळ आहे. ती विधवा नाही, ती साधिका आहे. त्यांच्या वचनांनी स्त्रियांना आत्मविश्वास दिला. त्यांनी ओळख दिली, मी अपशकुनी नाही, तर मी एक शक्ती आहे. ही भावना त्यांच्या मनात पेटली. स्वामी महाराजांनी दाखवून दिलं की देवाला पवित्र रूपात नाही, तर जागा ही देवाला मनात हवी असते. ज्याचं मन स्वच्छ आहे तोच देवाजवळ आहे. त्यांनी विधवांना सांगितलं, तुम्ही देवाचं रूप आहेत. तुमच्या आयुष्यात भक्तीचं उदाहरण नेहमी ठेवा.
महाराजांची शिकवण म्हणजे प्रेम आणि करुणेचा सागर आहे. त्यांनी सांगितलं, दुःखातून ज्ञान जन्म घेतं. विधवा म्हणजे दुःखातून फुललेली आत्मा आहे. हा त्यांचा दिव्य दृष्टिकोन होता. अनेक भक्तांनी नंतर लिहिलं, स्वामी महाराज म्हणजे मातृस्वरूप आहेत. त्यांच्या कृपेनं हजारो जखमा भरल्या, विधवा स्त्रियांचं आयुष्य पुन्हा फुललं आणि समाजात प्रेमाचे वारे वाहू लागले. त्या काळात लोक म्हणायचे, विधवा देवदर्शनाला नको. पण स्वामी म्हणाले, ती देवदर्शनाचं कारण आहे. तिचं दुःख पाहून देवही पवित्र होतो. ही त्यांची करुणेची सीमा होती. महाराजांनी मानवतेला नवा अर्थ दिला. त्यांनी सांगितलं, ज्याचं मन दुखतं तोच माझा भक्त. विधवाबाईचा अश्रू म्हणजे माझं तीर्थ आहे. हे वचन आजही अक्कलकोटात गुंजतं. त्यांनी त्या स्त्रियाला आशीर्वाद देत म्हणाले, जा बाळा, तुझं दुःख आज संपलं. तू आता माझ्या कृपेने मुक्त झालीस. त्या क्षणी तिचं आयुष्य बदललं. महाराजांनी दाखवून दिलं की दया म्हणजेच धर्म. जिथं दया आहे तिथं देव आहे आणि ज्या जगात माणुसकी आहे तिथंच देव आहे. तर बघा, आजही स्वामींच्या मंदिरात ही कहाणी सांगितली जाते. स्वामींनी विधवा आईला आशीर्वाद दिला असं लोक म्हणतात. त्या क्षणाने समाज बदलला. त्या दिवसानंतर कुणी तिला अपशकुनी म्हटलं नाही. स्वामी महाराजांनी माणसात देव पाहिला. ते म्हणाले, ज्याचं मन निर्मळ तो माझं निवासस्थान आहे. विधवाबाई म्हणजे देवाची परीक्षा घेणारी आत्मा आहे. तिला सन्मान द्या, तीच देवी आहे. जर तुम्हाला श्री Swami Samarth महाराजांना खरा विश्वास असेल तर स्वामी महाराजांनी असं वाक्य सांगितलं आहे. त्यामुळं विधवा स्त्रियांना सन्मान द्या असं ते नेहमी म्हणायचे, कारण ती एक माता आहे. या गोष्टीवरून कळलंच असेल की Swami Samarth महाराजांचे विधवा स्त्रियाबद्दल काय मत होते. तुमचंही मत काय आहे ते आम्हाला नक्की सांगा आणि ही कथा कशी वाटली ते सुद्धा सांगा. श्री Swami Samarth, श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री Swami Samarth.